आपल्याला म्हणजे काय वर्ग व काय घातांक व घनमुळ आपलं काय करायचंय, समजून घ्यायचंय. समजून घेत असताना अगोदर आपण सूत्र समजून घेणार आहे. आठवीच्या इयत्तेचा आहे, ठीक आहे? काय घातांक व घनमूळ, घातांक व घनमूळ समजून घ्या. अगोदर आपण घातांक व घनमूळ घेऊ. आपण पाहिलं, लक्षात ठेवा, आपण बघितलेला होता अगोदर वर्ग. ठीक आहे, वर्ग म्हणजे आपला वर्ग भरतो तो वर्ग आहे का? तर या ठिकाणी संख्येचा वर्ग बघायचा आहे. संख्येचा वर्ग समजा मी सरळ छोटी संख्या घेतली, दोनचा वर्ग जर म्हटलं तुम्हाला, म्हणजे ही संख्या कंसामध्ये दोन घेतले, त्याच्यावरती दोन घेतले, कंसाच्या वर दोन घेतलेले आहेत. हा वर्ग वर्ग करायचा आहे आपल्याला. मग वर्ग करायचं म्हणल्यानंतर काय होतं की बुवा ही संख्या किती वेळेस? दोन वेळेस. म्हणजेच दोन गुणिला दोन. ओके, आता बघूयात. त्यानंतर आमच्या पोरी फार हुशार आहेत. हा, या ठिकाणी तीनचा वर्ग घेतला मी, मग तीन गुणिला तीन, व्हेरी गुड आहे ना. तर आमची जीविका फार हुशार आहे. आता की नऊ झाले, मला वाटलं सहा होतात की काय, कारण मुलं फार हुशार आहेत ना आपले. ओके, चालेल. म्हणजे काय झालं या ठिकाणी, डोक्यावर दोन ठेवणं म्हणजे तो वर्ग, म्हणजे त्या संख्येचा गुणाकार दोन वेळेस करणे. ओके, वर्ग म्हणजे दोन वेळेस करणे, सरळ साध आहे. मग बे बे चार, चार असं होईल आणि तीन तीन सहा नाही, तीन त्रिक नऊ असं होत असतंय. ओके, हा, तीन त्रिक नऊ. हा, कारण आमचे खूप मुलं हुशार असतात, ते काय करतात मग तीन दोन सहा करून टाकतात, कारण दोन वेळेस म्हणल्यावर तीन तीन आहे, तसं नाही. वर्ग म्हणजे ते ला गुणीला आहे ते. हा, ठीक आहे. मग हा वर्ग झाला. म्हणजे वर्ग म्हणजे ह्या ठिकाणी सर्वसाधारणपणे काय किती डोक्यावर काय द्यायचं आपल्याला, डोक्यावर दोन असणे. ओके, डोक्यावर दोन असणे आणि दोन असणे म्हणजे त्याच संख्येने त्या संख्येला गुणणे. ओके, हे वर्गाच्या संदर्भातलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये आपण आता वर्ग दोनच्या पुढे गेल्यानंतर मग येऊन जातं घन. काय येतं? घन. घन हा प्रकार येतो. समजून घ्या, आता ती संख्या घेतली आपण दोन, दोनच्या डोक्यावर जर आपण समजून घ्या तीन घेतलं, म्हणजेच आता पुन्हा डबल हुशार मुलं आहेत, म्हणजे मग दोन तीन वेळेस म्हणल्यानंतर सहा म्हणतील आहे ना. म्हणजेच दोन गुणिला दोन गुणिला दोन आपण जर असं घेतलं तर असं दोन दोन चार दोन सहा असं नाही, तर मग बे दुने चार, चार दुने आठ, असा तो प्रकार आहे.
हो ना, मला कळालंय, मला खूप झालं. त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी हे समजून घेण्याच्या अगोदर आणि हे सूत्र समजून घेण्याच्या अगोदर या ठिकाणी वर्ग आणि घन समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी जर तीनचा पुन्हा घन घेतला या ठिकाणी, ठीक आहे, तीनचा जर घन घेतला म्हणजे तीन ही किती वेळेला? तीन वेळेला, म्हणजे तीन आणि तीन तीन सहा, तीन नऊ आहे ना?
नाही सर.
तर तीन गुणीला तीन गुणीला तीन असं घेतलं तर तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक 27, असं हे त्या ठिकाणी होत असते. ठीक आहे. म्हणजे एखाद्या संख्येच्या डोक्यावरती किती घेणे? तीन घेणे. मग तीन घेतलं म्हणजे काय होऊन जातं? घन होतं. ओके. आता याच्या पुढचा कार्यक्रम त्याच्यानंतर बिघडतो, तो होऊन जातो मग घात. तीनाच्या पुढे आपल्याला हे कळून गेलं की पण वर्ग म्हणजे डोक्यावर किती? दोन. आणि घन म्हणलं की डोक्यावर किती? तीन. मग तीनच्या पुढे गेल्यानंतर मग घात होतो. मग तो किती आहे घात राहील. मग या ठिकाणी तुम्ही काही म्हणू शकता. तुम्हाला जर म्हटलं दोनाचा चौथा घात, तीनाचा चौथा घात, पाचाचा पाचवा घात, सहाचा दहावा घात, काही असू शकतं. म्हणजे मग या ठिकाणी दोन चार वेळेस घ्यावं लागेल. इथं मी समजून घ्या तीन घेतलं तर तीन चार वेळेस घ्यावं लागेल. तुमची जी संख्या कंसात असेल आणि डोक्यावरती जे असेल म्हणजे तीनाच्या पुढे गेलं म्हणजे काय होऊन जातो? घात. तीनाच्या पुढे गेलं म्हणजे काय होऊन जातो? घात. एवढं कळालं? वर्ग म्हणजे डोक्यावर, घन म्हणजे डोक्यावर आणि मग घात म्हणल्यावर हा, तीनाच्या पुढं ज्या ज्या संख्या, ज्याही काही संख्या येतील मग तेवढं त्याचा तो घात असतो. एवढं कळालं? हा, पुन्हा या ठिकाणी आपल्याला काय समजून घ्यायचंय या ठिकाणी. मग या ठिकाणी तुम्हाला मी म्हटलं की बा दोनाचा वर्ग सांगा, दोनाचा वर्ग सांगा म्हटल्यावर तुम्ही काय सांगता? चार. तीनाचा वर्ग सांगा म्हटल्यावर नऊ. वर्ग सांगा म्हटलं ना आपल्याला या ठिकाणी ठीक आहे, घातांक आहे, ठीक आहे, घन आहे. आता या ठिकाणी जनरल माहिती म्हणून समजा दोनाचा वर्ग जर चार असेल तर चाराचं वर्गमूळ दोन असतं. ठीक आहे. तीनाचा वर्ग जर नऊ असेल तर नवाचं वर्गमूळ असं असतं. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. इथपर्यंत ठीक आहे, समजलं इथपर्यंत? वर्ग आणि वर्गमूळ. चला आता आपण पुढे जाऊया त्या ठिकाणी. हे समजलंय?
हो सर. तर घनाचं पण तसंच असतं.
घनाचं तसंच आहे. ठीक आहे.
ओके, चला मग आता आपल्याला आता या ठिकाणी काय करायचंय, या ठिकाणी घातांक व घनमूळ समजून घेण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचंय, या ठिकाणी अगोदर ही सूत्र समजून घ्यायची.
हो सर.
ही सूत्र समजून घ्यायची. आता ही सूत्र समजून घेत असताना मी समजून घ्या, या ठिकाणी काय घेतलंय, एचा यमवा घात गुणीला एचा एनवा घात. ओके, म्हणजे या ठिकाणी ए ए हे सारखे आहे.
हो सर.
सारखे म्हणून इथे घेतला ए. चिन्ह मधामध्ये कशाच आहे? गुणाकार चिन्ह असेल, पायासारखा असेल, पायासारखा असेल, जर माझं गुणाकाराचं चिन्ह असेल तर त्याची काय करायची आहे? बेरीज. त्याची काय करायची आहे? जसं की आता या ठिकाणी आपण जर म्हटलं, समजून घेतलं आपण दोनचा तिसरा घात गुणीला, बघा म्हणजे दोन दोन, इथं दोन, इथं ए होता, इथे ए होता, मग इथं पण दोन घेतला, पुन्हा दोनचा आपण काय केलंय मग या ठिकाणी आपण काय केलंय, ए ए दोन दोन गुणाकार गुणाकार. जनरल या ठिकाणी एमच्या ठिकाणी कोणतीही संख्या असू शकते.
हो सर. हो सर.
तुम्ही मी तर दोन घेतले, इथं चार घेतले, विषय तो नाहीच आहे. कोणतीही संख्या घ्या तुम्ही, 5 घ्या, 6 घ्या, 7 घ्या, जी काही गणितात आली असेल ती संख्या तुम्हाला घ्यायची. मग आता या ठिकाणी ए ए ए, ओके, मग इथं 2 2 2, बरोबर आहे.
हो सर.
या ठिकाणी काय सांगितलंय, काय का अंशाची काय करायला सांगितली, बेरीज. म्हणजे कशी कशी बेरीज करू, 3 अधिक 4, म्हणजे काय झालं ते दोनचा कितवा घात झाला, सातवा घात झाला. दोनचा सातवा घात झालेला आहे. म्हणजे दोन किती वेळेला आता इथं, म्हणजे दोनचा सातवा घात. मग तुम्हाला ती संख्या काढणं आहे. मग 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला किती झाली, 1 2 3 4 5 6 आणि 7. मग ही जी काही संख्या येणार आहे ती तुम्हाला काढून सरी तुम्हाला तिथे लिहायची आहे. ठीक आहे. पुढे तुम्हाला
खाली दुसरी संख्या असली तर?
खाली दुसरी संख्या राहणार, खाली दुसरी संख्या असू शकते ना, मग असली तर मग त्या संख्येचा गुणाकार, समजा 4 आहे तर मग 4 गुणिला 4 गुणिला 5 आहे, 5 गुणिला 5 गुणिला
मग असं काय? सर 128.
128 आलंय ना. मग या ठिकाणी तुमचं आलं 128 128, त्याचं उत्तर लिहा. मग या ठिकाणी पुन्हा आता ये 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 घेतलंय, म्हणजे आपण हेच उदाहरण ठेवू. समजा 2 घेतला, या ठिकाणी 2 घेतला, म्हणजे ये ये घेतला, चिन्ह काय मधामध्ये आपण इथं भागाकार होतो, भागाकार
भागाकार.
ठीक आहे. काय झालं?
काय नाही सर, कटले तुम्ही.
मी कटलोय. ओके, बघा, ए भागीला ए बघून घ्या. ए भागीला ए इथं बरोबर ए घेतले आपण. वरती एचा यमवा घात भागीला एचा एनवा घात बरोबर. या ठिकाणी पायासारखा आहे म्हणून पाया घेऊन टाकला. मग या ठिकाणी आपण उदाहरण काय घेतलंय? या ठिकाणी जे उदाहरण घेतलंय, या ठिकाणी बघा, दोन घेतले, इथं दोन, इथं दोन. या ठिकाणी काय केलंय आपण? यमवा घात घेतला होता. मग या ठिकाणी आपण काय करूयात? या ठिकाणी कंसात, इथे कंसात नाही घेतले. या ठिकाणी आपण या ठिकाणी चार घेतले. भागीला याचे काय घेतले? या ठिकाणी तीन घेतले किंवा या ठिकाणी आपण सोप्या सोप्या बदलण्यासाठी दोन घेतले. संख्या बदलली आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी पायासारखा होता म्हणून पाया इथं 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 जसं तसं गणित आपण घेतलेले. या ठिकाणी यम घात आहे, भागीला आहे, या ठिकाणी भागीला आहे, या ठिकाणी याचा एनवा घात आहे. आपण या ठिकाणी दोन आहे, म्हणजे या दोन याच्यासारखे दोन घेतले. इथे घात ये नाही, वेगळा आहे, आपण घेऊन टाकले. काय केलं मग या ठिकाणी याच्यातून? पायासारखा आहे, पायासारखा आहे म्हणजे दोन सारखे दोन, म्हणजे चार, चार वजा दोन.
दोन सर, दोनच राहिले.
दोन राहिले. म्हणजे या ठिकाणी दोन राहिले, म्हणजे या ठिकाणी दोनचा काय आला? वर्ग. म्हणजे दोन गुणिला दोन म्हणजे किती आले? चार. त्याचं उत्तर आलंय समजा चार.
हो सर.
आपण छोटं गणित घेतलं म्हणून आपलं सोपं वाटतंय, सर्व मोठाले गणित राहते. ही पद्धती, हे सूत्र समजण्यासाठी लक्षात आलं. बरं, ठीक आहे. तुम्ही याचं किती आणलं होतं? 128 आणले होते ना?
हो सर.
ओके, चला चला, पुढचं सूत्र आपण समजून घेऊयात. ओके, चला. या ठिकाणी कंसामध्ये ए गुणिला बी कंस बंद कंसाचा यम घात. ठीक आहे. मग या ठिकाणी आता आपण काय केलंय? या ठिकाणी बघा, कंसातल्या आतल्या दोन्ही संख्या वेगवेगळ्या आहेत.
हो सर.
दोन्ही संख्या वेगळ्या आहेत. मग आपण या ठिकाणी घेतलंय, समजून घ्या, 3 गुणिला 4 असं घेतलंय. कंस बंद केला, कंसाचा घेतला आपण तिसरा घात. उदाहरण आपण घेतला तिसरा घात. ओके. मग या ठिकाणी झालं का आपलं ए गुणिला बी म्हणजे 3 गुणिला 4. आपण समजून एच्या ठिकाणी 3 घेतलंय, बी च्या ठिकाणी 4 घेतलंय, कंस बंद केलाय, एमच्या ठिकाणी आपण 3 घेतलंय. 3 असू शकते, 2 असू शकते, 1 असू शकते, 0 पण असू शकते. ओके, कोणतीही संख्या असू शकते, 0 पण असू शकतो. ओके, मग आता काय करायचंय? ए गुणिला बी म्हणजे या ठिकाणी काय केलं आपण? 3 गुणिला 4, बरोबर आहे. बघा, ए गुणिला बी 3 गुणिला 4. परंतु मग आता या ठिकाणी हा जो काही कंस आहे आपला, ह्या ए ला पण हा एम आहे, बी ला पण हा, कारण हा एक कंसामध्ये या दोघांसाठी आहे, दोघाला हीच संख्या आहे.
त्याचं जे काही वर्ग आहे किंवा जो काही घात आहे, त्या दोघांना एला पण यमवा घात राहील, बी ला पण यमवा घात. म्हणजे या ठिकाणी तीनचा, मग या ठिकाणी काय झालं बघू, आपण सूत्र घेतलं या ठिकाणी, म्हणजे तीनचा, या तीनचा तिसरा घात, चारचा तिसरा घात. ओके, मग आता पुढे जाऊयात. म्हणजे आता या ठिकाणी तीन किती वेळेस? म्हणजेच तीन गुणिला तीन गुणिला तीन, हे गुणाकाराचं चिन्ह. ओके, आता पुन्हा चार किती वेळेस? तीन वेळेस. म्हणजेच चार गुणिला चार गुणिला चार. आता या सगळ्यांचा गुणाकार करायचा आणि गुणाकार करून आलेलं उत्तर जे असेल त्याचं उत्तर असेल. उदाहरण समजून घ्यायचं आपल्याला. बघा, पुढचं सूत्र काय सांगतंय बघा, ए कंसामध्ये एचा यमवा घात, कंसामध्ये एचा यमवा घात, कंसाचा एनवा घात. या ठिकाणी आपल्याला जे याचं उदाहरण लिहावं लागेल कसं असेल, समजा या ठिकाणी दोनचा कंसामध्ये दोनचा तिसरा घात, कंसाचा चौथा घात असं घेतलं आपण. या ठिकाणी या कंसातच दोन किती वेळेला? दोन गुणिला दोन गुणिला दोन, कंसाचा चौथा घात, म्हणजेच बे दुने चार, चार दुने आठ, म्हणजे आठचा कितवा घात? चौथा घात. मग आता हे जे आठ आहे, आठ गुणिला किती वेळ? आठ किती वेळ? मग आठ गुणिला आठ गुणिला आठ गुणिला आठ, याचं जे उत्तर येईल गुणाकार करून, असं नाही बर का, 8 ना 16, 16 ना 24 आणि मग असं नाही, आठ आठी 64, 64 गुणिला आठ, त्यानंतर ते गुणिला आठ असं करावं लागेल. बघा या ठिकाणी काय सांगितलंय बघा, ए ऑब्लिक बी किंवा मग कंसामध्ये ए अंश बी छेद कंसाचा यमवा घात. ओके, त्याचं काय केलंय बरोबर सूत्रामध्ये बघा, ए जसं आहे ए जसं आहे, बी जसं आहे बी जसं आहे, परंतु या कंसाला हा यमवा घात आहे, म्हणजे दोन्ही संख्येला तो घात. ओके, दोन्ही संख्येला घात आहे. मग आपण या ठिकाणी उदाहरण घेतलं, उदाहरण आपण एच्या ठिकाणी समजून घेतलं दोन, बीच्या ठिकाणी घेतलं तीन, कंस बंद केलाय, त्याचा घेतला आपण चौथा याच्यानुसार. ओके, मग आता या ठिकाणी चौथा घात घेतला म्हणजे दोनाचा घात पण चार, तीनाचा घात पण चार, बरोबर आहे? कारण दोघालाही ते. मग पुढे चालायचं आपल्याला दोन चार वेळेस म्हणजे दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन. ओके, त्याच्यानंतर तीन पण, तीन गुणिला तीन गुणिला 3 गुणिला 3. ओके. आता या ठिकाणी म्हणलं का फटाफट गुणाकार करत चालत जा, म्हणजे शेवटच्या नंतर काढणार. बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने 16. या ठिकाणी 16 आलेलं आहे बघा. तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक 27, 27 त्रिक 27 त्रिक 81. मग या ठिकाणी जर मी इथपर्यंत हे का केलं, कारण तुम्हाला करायला लावणार होतो मी. मी इथपर्यंत काय केलं, कारण हे आल्यानंतर जर वरच्या संख्येला खालच्या संख्येनं भाग देता येत असेल तर भाग द्यायचा आहे. हे सगळ्यात अवघड गणित आहे बघा, हे सगळ्यात अवघड गणित आहे. अरे काहीच नाही ना बघा, याचा शून्य घात म्हणजे दोनाचा शून्य घात, शून्य घात आहे ना? समजा मग या ठिकाणी कोणत्याही संख्येचा घात जर शून्य आला तर त्याचं उत्तर किती लिहायचं? एक उत्तर लिहायचं. एवढं इथपर्यंत सूत्र कोणत्याही संख्येचं जर शून्य घात असेल तर त्याचं उत्तर ओके. पुढचं सूत्र काय सांगते आपल्याला बघा. या पुढच्या सूत्रात काय म्हटलं गेलेलं आहे बघा, एचा वजा यमवा घात, एचा वजा यमवा घात बरोबर काय होतंय? एक अंश यम छेदचा एचा यमवा घात. ठीक आहे, या स्वरूपात ते लिहायचं असतं, असं उत्तर असतं. समजून घेत चलत. या ठिकाणी वजा चिन्ह आल्या कारणाने या स्वरूपात हे अंश आणि छेदाच्या रूपात येऊन त्याचं उत्तर आपल्याला काढायचं असतं. लक्षात ठेवायचं. काय चिन्ह आलंय? वजा. ठीक आहे, संख्या एकच आलेली आहे. प्रत्येकाने थोडं थोडं समजून घेत चालायचं असतं. मग या ठिकाणी याच्या ठिकाणी समजून आपण घेतला समजा दोनचा वजा तीनवा घात असं घेतलं. ओके, मग आपण घेतलं या स्वरूपात एक, हे दोन चा कितवा घात? तिसरा. ओके, मग क्रिया करून टाकायची, एक जशाचा तसा, म्हणजे दोन किती वेळेला? बरोबर किती झाले? एकचा एक घात, बेदून चार, चार दोन आठ, एक अंश आठ. मग येथे काय सांगितलं आपल्याला या ठिकाणी बघा, कंसामध्ये ए अंश बी छेद वजा यम घात. इथेही आपलं काय झालं? वजा यम घात. परंतु या ठिकाणी भागीला आहे, या ठिकाणी ए भागीला बी, याला भागीला पण म्हणतात. एक अंश ए अंश बी छेद, म्हणजे ए भागीला बी असंही होतं. हे भागाकाराच्याही रूपात असतंय. मग भागीला असलं तर उत्तर करत असताना चिन्हाच्या रूपामध्ये बदल होत असताना भागीला उलट गुणीला होत असतोय. तुम्हाला म्हणत असतो डोक्यावर पाडायचं धरून,
हो सर.
खालचं वर वरचं खाली करायचं. तुम्हाला मी सांगितलंय. मग आपण काय केलंय पुढे या ठिकाणी बघा, या ठिकाणी बी खाली होता, बी वरती घेतलाय, नंतर ए वरती होता खाली घेतलाय आणि मग वजाचं चिन्ह निघून गेले.
वरती आणि ए वर होता, ए खाली आणि मग
कळालंय का? या स्वरूपात आला असेल, कंसामध्ये ए भागीला बी कंस बंद कंसाचा वजा यमवा घात असेल तर खालची संख्या वर, म्हणजे बी अंश ए छेद, नंतर तो घात निघून जाणार आहे, वजाचं चिन्ह आहे ते निघून जाणार आहे. आणि जी क्रिया आहे ती आपल्या क्रिया करायची. समजा मग आता उदाहरण घेतलं 2 अंश 3 छेद कंसाचा चौथा घात, ठीक आहे, वजा चिन्ह आहे, बरोबर घेतलंय.
चौथा
मग आता काय करणार?
तीन वर घेणार, खाली
हा, 3 अंश 2 छेद कंसाचा चौथा घात, वजाचं चिन्ह आपण काढून टाकलंय. ओके, चला क्रिया करून टाकूयात आपण.
हो सर.
म्हणजे 3 किती वेळा? 4.
4.
3 गुणिला 3 गुणिला 3 गुणिला 3. त्यानंतर 2 किती वेळा? 4. 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 2. मग याचं जे उत्तर येईल किती येतं? 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 त्रिक 81. यानंतर बेदुनी 4, 4 2 8, 8 2 16, 16. म्हणजे आता भागाकार केल्यानंतर जे आलेलं उत्तर असेल 0.2 असं काहीतरी ते उत्तर आणलेलं, तुम्ही आणलेलं उत्तर आहे ते बरोबर आहे की नाही हे बघून घ्या.
हो सर.
ठीक आहे, परंतु हे जे काही येणारं उत्तर असेल ते या स्वरूपाचं गणित सोडवल्यानंतर उत्तर असेल.
हो सर.
ओके, या ठिकाणी घातांक व घनमूळ हे समजून घेण्यासाठी आपण जी काही 7-8 सूत्र पाहिली ही सूत्र महत्वाची. थांबायचं मग.
हो सर.